इचलकरंजीत दोन सराईत चोरटे गजाआड, 7 लाखांचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. इचलकरंजी शहरातील दोन सराईत चोरट्यांना अटक करत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरने तब्बल 7 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या चोरट्याने दोन घरफोड्या व एक मोटरसायकल चोरीचे गुन्हे केल्याचे निष्पन्न झाले आहे. दिनांक 10 जुलै 2025 रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 5:45 दरम्यान फिर्यादी सचिन अशोकराव पाटील, राहणार माळी गल्ली, कागल यांच्या बंद घराची कडी कोयंडा उचकटून चोरट्यांनी सोन्या चांदीचे दागिने असा एकूण 5,70,000चा ऐवज चोरून नेला होता. या प्रकरणी कागल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना समांतर तपासाचे आदेश दिले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Jalinder Jadhav, police अंमलदार संदीप बेंद्रे, रोहित मर्दाने व अशोक पोवार यांच्या पथकाने तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे चोरटे विनायक गजानन कुंभार, 29, राहणार लिंगनगुडी मंदिराजवळ इचलकरंजी आणि दीपक चंद्रकांत कांबळे, 35, राहणार लालनगर इचलकरंजी हे आवळे मैदान चौकात येणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर सापळा रचून त्यांना अटक करण्यात आली. सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिल्यानंतर कौशल्याने तपास करताच त्यांनी गुन्ह्यांची कबुली दिली. दोघांकडून 61 ग्राम सोनं, 92 ग्राम चांदीचे दागिने व एक पल्सर मोटरसायकल असा एकूण 7 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.